विज्ञान विद्यापीठ नागपूर अंतर्गत नवीन पदवी पशुवैद्यकीय महाविद्यालय परळी, जिल्हा बीड, तिथं 75 एकर जागा ताईंनी उपलब्ध करून दिलेली आहे. त्यामध्ये 500 कोटीचा तो आहे. त्याच्याबद्दल आमचा वेगवेगळे विभाग कामाला लागलेले आहेत आणि त्याच्यात स्वतः त्या खात्याच्या मंत्री पंकजा ह्याच जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करत असल्यामुळं त्यांनी पण त्याच्यात बारकाईनं लक्ष घातलेलं आहे. त्याच्यावर ते एक मोठं काम आपल्या बीड जिल्ह्याकरता आपण करतोय. जसं मगाशी 200 कोटीचं सांगितलं, CIIT, CIIIT, तशा पद्धतीनं हे करता आपण करतोय. बिंदुसरा स्वच्छता आणि सुशोभीकरण, त्याबद्दल पण बराच तिथं कचरा टाकला जातोय. 6 किलोमीटर नदी ही आपल्या बीड शहरातनं जाते, तर त्याबद्दल पण आज आम्ही चर्चा केली आणि त्याच्यातून पुढं कसं जायचं आणि कुणी कुणी कुठली जबाबदारी पार पाडायची याबद्दल चर्चा झाली. नाही, काळजी करू नका. हे असलंय इतकं छोट्या मनाचे तुम्ही आहेत. म्हणलं असता की अजून द्या, एक तर आपल्याला पुढं जायचंय, त्या पद्धतीनं आपल्याला करायचंय. त्यामध्ये स्वामी रामानंद तीर्थग्राम त्याच्याबद्दल मी सांगितलं. सिव्हिल सर्जन डिपार्टमेंटचे काही इम्पॉर्टंट प्रोजेक्ट आहेत, ते आम्ही ह्याच्यातच घेतलेले आहेत आपल्या स्वामी रामानंद तीर्थ शासकीय वैद्यकीयमध्ये. जिल्ह्याबद्दल पण आमची चर्चा झाली. आपल्याला काही ट्रॅक करायचे तर त्याच्याबद्दलच्या काही आम्ही निवडलेल्या आहेत, त्यांच्या सगळ्या लोकप्रतिनिधींमध्ये आणून दिलेलं आहे. नंतर शासकीय इमारत बांधकाम, जिल्हाधिकारी कार्यालय इमारत, मध्यवर्ती प्रशासकीय इमारत, महसूल विभाग इमारत आणि आता त्याच्यामध्ये ॲड आम्ही केलेलं आहे सहकार भवन इमारत आणि VVIP guest house construction आणि जिल्हा ग्रंथालय, ज्याला आम्हाला तिथं UPSC, MPSC ह्याचाही अभ्यास आमच्या मुलांना मुलींना बीडच्या करता येईल आणि चांगल्या प्रकारे नवीन वेगवेगळ्या गोष्टीचा वापर करून आता ज्या ग्रंथालय बनतात तशा प्रकारचं ग्रंथालय आपण आपल्या बीड जिल्ह्याकरता बनवतोय. त्याच्यामध्ये काही खुले भूगर्भ उद्यान विकसित करणं, चौकांचं सुशोभीकरण करणं, घनकचरा व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन. आता पूर्वीच्या तुलनेने अजून 100% प्रश्न सुटलेला नाही आहे, परंतु पाण्याच्या संदर्भामध्ये माजलगाव धरणातनं जे बीड शहराला पाणी येतं, पूर्वी फारच गॅप पडायची, आता साधारण 7 दिवसाला येतं. परंतु आमची आज चर्चा अशी झाली, जे महत्त्वाचे नगरपालिका आहेत की तिथले प्रोजेक्ट म्हणजे तिथले पिण्याच्या पाण्याच्या योजना त्या सोलर पॅनल तिथं आणि त्याच्यातून विजेचा खर्च कमी करायचा, जेणेकरून आज खरी समस्या एक तर शहरातले लोक लाईट बिल पण भरत नाही आहेत पाण्याचं आणि पाणीपट्टी पण भरत नाही आहे. पण त्यांना विचारायला गेलं तर ते म्हणायचे अरे 15 दिवसाला 3 आठवड्याला पाणी देत आहेत, कशाचं पाणीपट्टी मागताय. त्याच्यामुळं आता आम्ही ठरवलेलं आहे की पहिल्यांदा यांना व्यवस्थित पाणी द्यायचं आणि मग हक्कानी आता तुम्ही पाणीचं जे काही बिल असेल ते आणि विजेचं बिल असेल ते त्या ठिकाणी द्या, अशा आम्ही पुढे जायचं ठरवलेलं आहे. त्याचबरोबर इथं एक सौताडा वन पर्यटन, सह्याद्री देवराई वन पर्यटन पालवणला, नंतर युवा शांतिवन वन पर्यटन पालीला, असे काही प्रोजेक्ट आम्ही त्याच्यामध्ये चर्चा केली. महाराष्ट्रात आम्ही काही प्रोजेक्ट केलेले आहेत, त्याच्याबद्दल पण मी वन विभागाला सांगितलेलं आहे, ते तिथील किंवा तिथली माहिती मागवतील, जेणेकरून इथं पण लोकांना थोडंसं पर्यटनाच्या निमित्तानं कुठे फिरायला जायचं म्हटलं तर तिथं आम्ही गझिबो, जे काही वन विभागाच्या परवानगीनं ज्या गोष्टी करता येतील त्या गोष्टी तिथं करण्याचं आजच्या मीटिंगमध्ये आम्ही त्याला मान्यता दिलेली आहे. असे साधारण मीटिंग आमच्या आजच्या या दिवसभराच्या मीटिंगमध्ये हे सगळे आढावा घेऊन आम्ही काही निर्णयाप्रत आलेलो आहोत. आता इथनं पुढं पण आमचं तुम्हाला उरकल्यावर जाता जाता एक कार्यक्रम आहे गेवराईचा, तो करून जाणार.
खरीप हंगाम आढावा बैठक, बियाणे आणि खताचा आढावा घेतला, तो नेमकं त्याचं स्टेटस काय, म्हणजे उपलब्ध आहे पुरेशा प्रमाणात का काय?
सगळं उपलब्ध आहे, त्या मी शॉर्टमध्ये सांगितलं. आता फारच तुम्हाला बारकाईनं पाहिजे ते पण सांगायची माझी तयारी आहे.
कागद द्या.
कुठं रे ते पाटला कुठे?
कृषी अधिकाऱ्याने कागद द्या.
या संदर्भामध्ये आपल्याकडं बियाणं, संकरित ज्वारी, संकरित बाजरी, तूर, मूग, उडीद, तीळ, सूर्यफूल, भुईमूग, संकरित कापूस आणि सोयाबीन ही महत्त्वाची पिकं इथं आहेत आणि त्या सगळ्याचं बियाणं हे आपल्याकडं इथं उपलब्ध करून ठेवलेलं आहे, जी साधारण आपल्या ह्यांची. तसंच युरिया, DAP, MOP, SSP, NPK ही रासायनिक खतांची मागणी आणि पुरवठा आपल्या बीड जिल्ह्याच्या करता माझ्या बळीराजा जे मागेल त्याच्याबद्दल पण आपण काही स्टॉक पण ठेवलेला आहे आणि विक्री करता पण उद्याच्याला कधी कधी काही काही कृत्रिम टंचाई करतात, त्यावेळेस ती कृत्रिम टंचाई हे करण्याच्या करता, हाणून पाडण्याकरता आपला स्टॉक त्यावेळेस बाहेर काढायचा, अशा प्रकारचं नियोजन आपण केलेलं आहे.
मागच्या सरकारने तात्कालिक बीड जिल्ह्यातल्या शेतकरी आत्महत्यावर न्याय समित्यांची घोषणा केली.
काय करायची?
शेतकरी आत्महत्यावर ठोस उपाययोजनेसाठी समित्यांची घोषणा अब्दुल सत्तारांनी केली होती. बीड जिल्ह्यात मागच्या 4.5 महिन्यात 99 शेतकरी आत्महत्या झाल्यात आणि एकाही शेतकरी कुटुंबाला मदत आणखी मिळाली नाही.
त्यामध्ये बऱ्याचदा ते पहिल्यांदा आमचा तहसीलदार ते तपासतो की कोणत्या कारणाकरता आत्महत्या केलेली आहे. तुम्हाला माहिती आहे की राज्यामध्ये वेगवेगळ्या कारणांनी आत्महत्या केली जाते आणि कधी कधी त्याला ही शेतकऱ्यांनी पीक कर्जाला किंवा कर्जाला कंटाळून केली अशा पद्धतीनं बोललं जातं. यामध्ये आम्ही त्यांना बियाणं, खतं ह्याचं तर उपलब्ध करून देतोय. 12,000 रुपये, 12,000 नाही, 6,000 आणि 6, बरोबर 12,000, 12,000 रुपये केंद्राचे आणि राज्याचे मिळून त्या शेतकऱ्याला आम्ही दर वर्षाला देतो. 3,000, 3 हॉर्सपॉवर, 5 हॉर्सपॉवर, 7.5 हॉर्सपॉवर या मोटारीच्या करता 44 लाख शेतकऱ्यांना जवळपास 17 ते 20 हजार कोटी रुपये राज्य सरकार त्यांचं भरतं. महावितरण फुकट देत नाही. आम्ही माफी दिलेली असली तरी आम्हाला पैसे त्यांना भरावे लागतात. त्याचबरोबर शेतकऱ्याला 0% व्याजाने पीक कर्ज देण्याच्या करता जे वरचं हे असतं व्याजाची रक्कम, ती पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजना, नंतर आमचं जिल्हा वार्षिक योजना आणि राज्य सरकार अशा तिघांना मिळून आम्ही हे पैसे, पण त्यांनी घेतलेले पैसे वेळेमध्ये परतफेड केली पाहिजे. पैसे थकवले तर त्याला 12% व्याज, परंतु घेतलेले पैसे वर्षाच्या वर्षाला तरी परत केले तर त्याला 0% व्याज, अशा प्रकारची ती योजना आहे. ही पण शेतकऱ्याला की त्यांना उद्याच्याला त्याचं स्वतःची शेती पिकवत असताना त्याच्यावर कुठला वेगळा प्रसंग येऊ नये म्हणून या सगळ्या सवलती विजेमध्ये, आर्थिकमध्ये किंवा वेगवेगळ्या लाभार्थी म्हणून त्यांना योजनांमध्ये, मग काहींना ट्रॅक्टर देणं. आज 75,000 घरं बांधण्याचा कार्यक्रम हा आपण बीड जिल्ह्यामध्ये घेतलेला आहे. त्याच्यातले काही हजार घरं ही पूर्णत्वाला गेली, बाकीची चालू आहेत, तेही पण वेळेमध्ये कशी पूर्ण होतील, कारण तो देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा फार ड्रीम प्रोजेक्ट आहे. कारण त्यांनी पंतप्रधान झाल्यानंतर यंदाच्या माझ्या माहितीप्रमाणे 2 कोटी घरं देशामध्ये देण्याचा निर्णय घेतला आणि त्याच्यातली मॅक्झिमम घरं चे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आम्ही सगळ्यांनी तिकडं पाठपुरावा करून मंजूर करून आणलेले आहेत. त्याला आता सोलर पॅनल पण आम्ही.
30,000 रुपयाची का 40,000 रुपयाची सबसिडी ती देतोय की जेणेकरून त्याच्या युनिटवर. आणि इथं आत्ता मी प्रेझेंटेशन बघितलं, त्याच्यामध्ये आम्ही जे 300 125 स्क्वेअर फीटचं घर देतो त्याला ॲडिशनलचा खर्च आमचा सोडून तो लाभार्थी खर्च करतोय आणि जरा टुमदार करायचा प्रयत्न, आणि मग त्याला वर सोलर पॅनल बसवून दिलं तर त्याचा विजेचा पण खर्च वाचणार आहे. अशा या आमच्या योजना आहेत. या पद्धतीनं आम्ही चाललोय. तुम्ही म्हणताय 2025मध्ये 99 आत्महत्या झाल्यात. 48 आत्महत्या हे आमच्या जिल्हाधिकारी यांच्या समितीनं पात्र केलेले आहेत. त्याच्यामध्ये ती जी काही मदत त्यांच्या कुटुंबियांना करायची असते ती आमच्याकडनं केली जाईल.
मोफत धोरण आहे सरकारचं, तसा आदेश मिळाला, पण वाळूला मोफत काय झालं नाही.
काय वाळूचं धोरण 15 दिवसापूर्वी कॅबिनेटमध्ये ठरलंय की आम्ही त्यांना 5 ब्रास.